हॅलो यूट्यूब फॅमिली, हा आपला आता दुसरा पार्ट, म्हणजे एक स्वच्छ करण्याचा मी तुम्हाला फर्स्ट पार्ट दाखवला आणि हा सेकंड पार्ट आहे, रेसिपी कशी बनवायची. तर आता आपण लगेचच सुरुवात करूया, आपले त्याला काय काय मॅरिनेट करणार आहे. आणि तुम्ही वजरी पाहिलीच, तुम्ही कशा पद्धतीने मी स्वच्छ केलेली आहे, त्याच पद्धतीने स्वच्छ करा, खूप छान असे लागते. आणि हे बघा तुम्ही ही रेसिपी तुम्ही बघू शकता, अप्रतिम आपली वजरी झालेली आहे. आणि आता ही रेसिपी मी संपूर्ण तुम्हाला कशी बनवले ते मी आता आपल्या चॅनलला Chitra's Food & Journeyला start करत आहे. तर चला,
आता आपण तुम्ही बघू शकता, हे जो मसाला आहे आपण वजडीसाठी आपण मॅरिनेट करण्यासाठी घेत आहे. तर आपण घेतलेला आहे लसूण, लसूण घेतलेला आहे, पुन्हा कढीपत्ता घेतला, पुन्हा 2-4 हिरव्या मिरच्या घेतल्या, 4, पुन्हा अद्रक घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेले आहे. हे आपण मॅरिनेट करण्यासाठी घेत आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये सगळं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आल्याचे तुकडे हे सगळे आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेतोय या पद्धतीने. आणि हे मस्त मिक्सरला आपण आता बारीक करून घेणार आहे. एका बाजूला मी वजडी आपली चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे आणि हे स्वच्छ धुवून लसूणसुद्धा मी धुतलेला आहे, कारण काही वस्तू बाहेरून जेवढे येईल ते धुवून घ्या. सध्याची परिस्थिती बरोबर नाही आहे, हवामान आपले व्यवस्थित नाही आहे. तर हे बघा, एक सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हे बघा, हे या भांड्यात मी धुवून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मिक्सरला लावूया. तर आता हे आपलं वाटण आपलं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, तर ह्या पद्धतीने आपल्याला हे वाटण मी याच्यामध्ये पाणी न टाकता निव्वळ फक्त याच्यामध्ये मी थोडंसं तेल वापरलं, तर तेलामुळे बघा किती छान कलर आलेला आहे. मी 2 चमचे याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि ह्या पद्धतीने पाणी बिलकुल नाही टाकलेलं. तर ह्या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचा हा मसाला असा. आणि आता आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त कलर पण बघा किती सुंदर झालेला आहे. लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक ह्याचं खूप छान पद्धतीने आणि खूप थिक असं झालेलं आहे. आणि जर तुम्हाला नुसती चटणी याची खायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बटर टाकून सुद्धा मिक्सरला चटणीसाठी तुम्ही बनवू शकता. असं गार्लिक चटणी होते अशी ह्या पद्धतीने. तर आता हे बघा, ही वजडी आता आपली आपण याच्यामध्ये मॅरिनेट करून घेणार आहे मस्त अशी. हे बघा, तर आता आपण मस्त असं मॅरिनेट करून घेऊया. आता हे सगळं जो वाटण जे आहे ते मी संपूर्ण ह्याच्यात टाकून देते हे वाटण, आणि मस्त असं आता आपण मिक्स करून घेऊया. या पद्धतीने संपूर्ण याला मी मॅरिनेट करून घेते. आणि थोडी हळद टाकायची, आता हळद विसरली असते आता मी, थोडी आपण आता ह्याच्यामध्ये हळदसुद्धा टाकतो. तर हे बघा, मी आता ह्याच्यामध्ये हळदसुद्धा टाकते आणि हा संपूर्ण जो मिक्सरला लागलेला आहे मसाला तो पूर्णपणे काढून घेते. मस्त असं मॅरिनेट करून घ्यायचं. थोडासा हात खराब होतो पण हरकत नाही, मिक्स करताना हाताचाच वापर करायचा. चॅनेलला दाखवायचं आहे म्हणून अगदी वेगळं काही नाही करायचं आहे आपल्याला. जे माझ्या घरी रेग्युलर मी करते त्याच पद्धतीने दाखवते. तर हे बघा, हे असं मॅरिनेट करून घेते सगळं आणि अजिबात मी पाणी वापरलेलं नाही आहे. आणि थोडीशी चरबी वगैरे अशी दिलेली होती तीही टाकली मी त्याच्यामध्ये, भरपूर दिलेली, थोडी काढून घेतली मी कारण जास्त पण योग्य नाही वाटत. तर हे आपला मसाला आता लावून आपण हेही मी कमीत कमी आहे ना मी अर्धा एक तास ठेवून देणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, मस्त याला मॅरिनेट होऊन जाईल. तुम्ही कशा पद्धतीने बनवता नक्कीच कमेंट्समध्ये सांगा मला, कारण कोणी गरम पाण्यामध्ये धुतं तर गरम पाण्याची मला एवढी काही आवडत नाही, चव लागत नाही आहे, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीने आपले केलेलं आहे. हे खूप असं मस्त असं मॅरिनेट करून झालेलं आहे. तर हे बघा, हे घेतलेलं आहे आपण आता कुकर घेतलेलं आहे, मी कुकरमध्ये करते. तर मगाशी मी जेव्हा मसाला वाटायला घेतलेला तेल टाकलं तेव्हा ही अशी 2 पळी मी त्याच्यामध्ये टाकली होती मॅरिनेटसाठी. तर आता हे मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर 2 पळी मी हे टाकलेलं आहे आता तेल, आणि त्याच्यामध्ये फोडणीसाठी आता आपण खडे मसाले, कांदा वगैरे हे सगळं टाकून घेणार आहे. तर हे बघा, मी पहिला तेजपत्ता टाकलेला आहे आणि हे जे आपले आहे सगळे खडे मसाले हे सगळे मी टाकून घेतलेले आहे. एक वेगळा अरोमा येईल त्याचा.
आणि ह्या पद्धतीने आपण आता कांदा असा चांगला परतून घेऊया. व्हिडिओ मोठा होत आहे तरी पण आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, थोडं फास्ट केलेलं आहे. पुन्हा आपण थोडंसं तेल टाकून पुन्हा परतून थोडंसं कांदा घेतो, कमी वाटलं तेल मला. तर अशा पद्धतीने आता आपण हे करूया.
आणि हे थोडं मी सुक्कं करणार आहे, भाकरीबरोबर खाण्यासारखं. कोणी कोणी त्याचा रस्सा करतं. तर आता मी हे टाकून वजडी टाकून घेते याच्यामध्ये. थोडं ठेवून दिलेलं आहे. आता हे सोक होणार थोडंसं. भरपूर पूर्ण कुकर भरून टाकलं. आता याला चांगलं परतून घेणार मी आणि कुकरला लागणार नाही. त्याचं कारण असं की मॅरिनेट करताना मी त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, एकही चिटकणार नाही असं साईडला. आता चांगलं आपण असं परतून घेऊया.
थोडं आता मी खालकसं झाकण ठेवते, म्हणजे वाफ वगैरे व्यवस्थित चारी बाजूने लागेल. तर हे बघा, असं आता पटापट आपण असं मिक्स करून घेतो. तर ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा करून घ्या. फास्ट गॅसवर मी पाणी त्याचं आटवण्याचा प्रयत्न करते. तेल सुटेपर्यंत चांगलं आपण फ्राय करायचं आहे ह्या पद्धतीने. तर तुम्ही नक्कीच एकदा अशा पद्धतीने करून बघा.
आणि तुम्ही बघू शकता इतकी चकाकी आलेली आहे, हे बघा. आणि आता याला तेल सुटायला लागलेलं आहे. अजून आपले दुसरेही मसाले टाकायचे, सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि गरम मसाल्याचं वाटण, हे सगळं आता मी याच्यात टाकून घेणार आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. तुम्ही आवाज बघू शकता, तडतड तडतड आवाज जो येतो आहे, म्हणजे तेल, हे बघा किती छानपैकी तेल सुटलेलं आहे त्याला. हे बघा साईडला तुम्ही बघू शकता तेल आता सुटलेलं आहे, म्हणजे हे चांगलं परतून आपण चांगलं परतलं ना म्हणजे वशाट वगैरे लागत नाही.
सगळे मसाले आता मी टाकून घेते. हा आहे गरम मसाला, म्हणजे सुक्या मिरच्या आणि आपले खडे मसाले एकत्र केलेला तो मसाला आहे. मागच्या वेळी मी मटण केलेलं आहे, त्याचे सगळे मसाले उरले होते, म्हणून मला तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघा माझं मटणचं झालेलं मटण रस्सा आणि तरी वगैरे. ते बघा, हे सुक्या खोबऱ्याचं वाटण, कांदा खोबऱ्याचं, त्याच्यामुळे पण खूप छान होणार आहे. आणि आता आपण थोडंसं त्याच्यामध्ये ओलं खोबरं पण टाकतो. ओलं खोबऱ्याचं पण वाटण आपण केलेलं त्या दिवशी. हे बघा, मसाले बनवून ठेवले ना म्हणजे वेळ लागत नाही. आणि तुम्ही हे मसाले मी कसे केले आहेत, तुम्ही माझ्या मटनची रेसिपी जी केलेली आहे गेल्या आठवड्यामध्ये, तर तुम्ही ते नक्की बघा. आणि आपली हे रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. हे सगळे मसाले आता आपण परतून, हे सुद्धा आपण परतून घेणार आहे. ह्याला मी दुसरं काही टाकणार नाही, जे आहे ते घरातलंच टाकणार आहे मी. आता ह्याला सुद्धा मी परतून घेते थोडासा. आता आपला लाल मसाला आणि मीठ राहिलेलं आहे टाकायचं, ते थोडंसं जरा परतून घेते मी. आणि कोणाला त्याची भाकरी आणि हे वजडी वगैरे. आता मी टाकते घरचा मसाला, माझा संपलेला, तर माझ्या बहिणीने मला पाठवला हा मसाला. मागच्या वेळी माझ्या मावशीने दिलेला तुम्हाला मी तो सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आता हे तिखट असा आहे मसाला, एवढाही तिखट नाही आहे, म्हणजे मध्यम आहे प्रमाणात आहे. अप्रतिम मसाला आहे, म्हणून मी म्हटलं माझा मसाला संपलाय, तर माझ्या बहिणीने मस्त असं आहे बघा, खूप छान. संगीता thank you मसाला दिल्याबद्दल बाळा. अप्रतिम मसाला झालेला आहे हा. मला मसाल्याची हेल्प होते, म्हणजे माझी मावशी देते मला, म्हणजे आम्ही एकत्र कधी कधी बनवते. आणि मी जर समजा नाही बनवलं तर त्या स्वतःच मला 2-2 3-3 किलो मसाला मावशी माझी देते. खूप असं बोलतात ना, मन फार मोठं आहे माझ्या मावशीचं. नाही तर आजच्या काळामध्ये कोण नातेवाईक कोणाला विचारते, कोण भाऊ बहीण कोणी कोणाला विचारत नाही. पण तीच एक मावशी माझी जी आहे, साधी आहे बिचारी. आता थकले वेळ, तिला काही होत नाही जास्त, पण त्याच्यातून सुद्धा आता पुन्हा मला बोलवलेलं आहे. बोलली तुझ्यासाठी मी एक चूल बनवून ठेवलेली आहे, तुला काय बनवायचं व्हिडिओ वगैरे करायचं असेल तर ये लवकर. तू येऊन माझ्याकडे राहत नाही.
अशा जबाबदारी आहेत ना घरामध्ये, तर पटकन कुठे जाता येत नाही. आणि जरा मावशी थोडंसं अंतर म्हणजे मुंबईमध्येच आहे, पनवेलमध्ये आहे, तर जायला होत नाही आहे. पण लवकरच आपण जाऊया आणि तिथेही व्हिडिओ बनवूया आपण. तर हे बघा कलर किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा माझा मावशीचा स्पेशल मसाला बघा, सातारी पद्धतीचा मसाला आहे आणि फार सुंदर आहे. ते टाकले टाकले एवढं खमंग घरामध्ये आलेलं आहे. एवढे मसाल्यामध्ये मावशीचा हात लागला तर तो हा मसाला माझा. मावशी thank you. आणि आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकतो. तर छोटीशी किटली आहे, त्याच्यामध्ये मी गरम पाणी केलेलं आहे. तर हे बघा, मला जास्त असं ओलं नको आहे, थोडंसं सुकंच हवं आहे. याच्यामध्ये मी गरम पाणी टाकलेलं आहे. असा रस्सासुद्धा छान लागतो. थोडासा रस्सा ठेवायचा आहे आपल्याला, भाकरीबरोबर खायचं आहे ना, तर थोडासा रस्सासुद्धा ठेवायचा. आता आपण कुकरचं झाकण लावून घेतोय. आणि माझा मुलगा बाहेर गावी असल्यामुळे मला खूप आठवण येते त्याची, की मी अशी रेसिपी करते आणि मुलं स्वतः बनवून स्वयंपाक करतात. आणि तुम्ही बघू शकता अप्रतिम झालेली आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली, वजडीची रेसिपी खूप दिवसापासून करायचं होतं मला हे, तर एकदाचे झाले आणि खूप छान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असे झालेले आणि त्याची तरीसुद्धा बघू शकता. हे झालेलं आहे सातारी पद्धतीने आपल्या खूप छान अशी वजडी झालेली आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंट्समध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Chitra's Food & journey, आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आपल्याला सगळ्यांनी सपोर्ट छान केलेला आहे, सर्वांना धन्यवाद. खूपच छान झालेलं आहे हे रेसिपी. आणि कोणाच्या इथून मी वजडी आणलेली तेही तुम्हाला रेसिपी पूर्णच मी दाखवलेली आहे ती आता, तर तुम्ही बघू शकता मी कुठल्या शॉपमधून आणलेले आहे. तर नक्कीच इकडे जेवढे कोण राहणारे असेल हे खेरवाडीचं आपलं जुनं शॉप आहे, तर नक्कीच त्यांच्याकडून घ्या. खूप छान दिलेलं आहे मला ते. तुम्ही बघू शकता, कलर पण बघू शकता वजडीचा. आणि सुकीसुद्धा बनवतात, पण ही थोडीशी मी तरी टाईप बनवलेली आहे, कारण ज्वारीची भाकरी आणि वजडी हे बघा किती छान झालेलं आहे, खूपच सुंदर झालेलं आहे. आणि ह्याचा अरोमा बघू शकता तुम्ही, तेलाचं जे हे आहे तरी आहे ते बघू शकता तुम्ही. रोगण म्हणतात त्याला, रोगण मग कसं मस्त झालेलं आहे आणि भाकरीबरोबर अप्रतिम लागणार आहे. आणि ही वजडीची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला सांगा. मला हा कलर बघूनच मला ना काय बोलावं असं म्हणजे बोलायला जमेना, इतकं सुंदर झालेलं आहे. अक्षरशः तोंडाला पाणी आलेलं आहे ही तरी बघून मला. आणि नक्कीच तुम्ही सुद्धा बनवून बघा ह्याच पद्धतीने. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या मटण रस्स्याचं जे मसाले आहेत ते तोच मसाला उरलेला मी टाकलेला आहे आणि खूप छान झालेला आहे.